आमदार शिवाजीराव पाटील साहेब यांचे पाठिंबा म्हणजे आमच्यासाठी ताकद आहे. त्यांनी नेहमी विकास कामाला प्राधान्य दिलेलं आहे. त्यांचा पाठिंबा आणि जनतेचा आश आशीर्वाद लागल लाभल्यास आमचा विजय निश्चित आहे.
आशीर्वाद. हं.
चंदगड नगरपंचायत निवडणुकीसाठी काल भाजपतर्फे आपले उमेदवार जाहीर करण्यात आले. प्रभाग सोळा मधून युवा सुशिक्षित उमेदवार सौ एकता श्रीधर दड्डीकर यांना देखील भाजपतर्फे उमेदवारी देण्यात आली आहे. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या माध्यमातून त्यांना प्रभागाचा व शहराचा सर्वांगीण विकास करायचा आहे, असे मत त्यांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून मांडले.
नमस्कार. आज अर्ज भरण्याचा गडहिंग्लज असो, आजरा असो, चंदगड असो, सगळीकडेच राज्यभर निवडणूक अर्ज भरण्याचा शेवटचा तारीख. निवडणुकीची रणधुमाळी सगळीकडे झाकधूक वाढत चाललेली आहे, हालचालींना गती आलेली आहे. आज आपण आहोत चंदगड नगरपंचायत येथे. चंदगड नगरपंचायतच्या प्रभाग सोळाच्या इच्छुक उमेदवार एकता दड्डीकर आपल्यासोबत आहेत. ताई नमस्कार, काय सांगाल, आपली ओळख सांगा आमच्या माध्यमातून आणि निवडणुकीत उतरण्याच्या मागचं कारण काय?
नमस्कार, मी सौ एकता श्रीधर दड्डीकर, प्रभाग क्रमांक सोळामधून भाजप पक्षाचा उमेदवार म्हणून रिंगणात उतरलेली आहे. गेली काही वर्षे आम्ही आधार सेंटर चालवत आहोत. इथे शंभर एक लोक दिवसभर भेट देत असतात. त्यामध्ये महिला, लहान मुलं किंवा ज्येष्ठ नागरिक यांच्या समस्या मी जवळून पाहत आहे. त्यांना होणारा त्रास आम्ही रोज रोज अनुभवतो. त्यामुळे त्यांच्यासाठी मला काहीतरी करायचं आहे किंवा त्यांच्यासाठी काहीतरी करण्याचा माझा माझा उद्देश आहे आणि हेच प्रश्न माझ्या प्रभागातील लोकांचेही आहेत. ते सोडवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन.
तसेच ताईंचे मिस्टर आपल्यासोबत आहेत, ते देखील शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून मागील अनेक वर्ष सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहेत. सर नमस्ते. मी मागील अनेक वर्ष तुम्ही देखील ह्या प्रभागासाठी कार्य करत आहात, नेमकी कोणती महत्त्वाची अशी विकास कामे या वॉर्डासाठी करणार आहात?
आता मी बरीच वर्ष वार्डात राहतोय. मला माहिती आहे की बाबा वार्डात काय काय प्रॉब्लेम चालू आहेत. कसं आहे आता शिवाजीराव पाटील साहेब आमदार साहेब असल्यामुळे त्यांच्याकडून जी बरीच कामं होणार आहेत किंवा केंद्रात जी सत्ता आहे किंवा राज्यात जी सत्ता आहे ती त्यांच्याकडूनच आम्हाला चांगला स्कोप मिळणार आहे. आपल्याला डॉक्टर साहेब आहे आहेत परशुराम पा गावडे साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला पण सुद्धा चांगले सुधारणा करता येईल. यासाठीच मी एक सामाजिक दृष्टिकोन किंवा वार्डातील जे आरोग्य आहे मुलांचं किंवा जे शैक्षणिक म्हणा, ह्या यांचा प्रॉब्लेम भरपूर आहे, अभाव भरपूर आहे. अंगणवाडीची परिस्थिती पण खूप वाईट आहे, तिथे पण लहान मुलांसाठी जी बैठक व्यवस्था आहे ती पण योग्य नाही आहे. ह्याचसाठी मी एक विचार केला की एक शिकलेली व्यक्ती त्या वार्डामध्ये जाऊन किंवा त्या नगरपंचायतमध्ये जाऊन ती काम करू शकते, ती काम पाहू शकते.
अ, जसं अ, अ, आमदार साहेब म्हणतायत की आपल्याला एक शाश्वत विकास आणायचा आहे, शाश्व-, शाश्वत विकास घडवून आणायचा आहे आणि तो जर विकास आपण, अ, त्यांचं जर स्वप्न जर ते पूर्ण करायचा प्रयत्न केला तर चांगला, अ, एक, अ, वार्ड होईल किंवा चंदगड तालुका, चंदगड शहर आपल्याला चांगलं बघता येईल या नगरपंचायतीच्या दृष्टिकोनातून.
मागील अनेक दिवस तुम्ही प्रचारादरम्यान फिरत आहात, सर्व दारोदारी फिरत आहात, कशा प्रकारे नागरिकांचा प्रतिसाद भेटत आहे?
नागरिकांचा प्रतिसाद खूपच चांगला आहे, कारण की आता हे वातावरण भाजपमय झालेलं आहे आणि पूर्ण वार्डातून प्रत्येक जी, अ, आई असेल, आजी असेल किंवा जी ताई किंवा बहीण असेल ती ह्या, अ, जो आमदार साहेब आहेत ते भाऊ म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. एक आपला लाडका भाऊ आ-, आता आमदार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जे दारापर्यंत आपल्याला जे त्यांचं एक नेतृत्व बघायला मिळते किंवा प्रत्येक, अ, बहिणींसोबत जे, अ, त्यांचं नाव ऐकायला मिळते, तर चांगलाच प्रतिसाद मिळणार आहे ह्या, अ, नगरपंचायतला निवडून आणण्यासाठी. छत्रपती संभाजी महाराज चौक येथे एक मोठी मूर्ती, अ, उभी केलेली आहे चंदगडवासियांच्या मदतीतून, मदतीतून आणि तिथे आपले द-, दरवर्षी दुर्गा दौड म्हणा किंवा किल्ले स्पर्धा, अ, किंवा लहान मुलांना पो-, प्रोत्साहन प-, व-, प्रद कार्यक्रम किंवा, अ, जिथे महाराजांची मूर्ती स्थापन केलेली आहे तिथेच, अ, लहान मुलांना, अ, कराटे, अ, क्लासेस घेणे किंवा, अ, उ-, उ-, दंड बैठका मारण्याचे, अ, ब-, हे केले जातात किंवा ढोल पथक आता नवीनच मुलांनी हे केलेलं आहे, आणलेलं आहे. बारा ढोल आपल्या, अ, शिवप्रतिष्ठान माध्यमातून, अ, चंदगडमध्ये आपल्याला आणलेले आहे, त्याची सुद्धा, अ, प्रॅक्टिस केली जाते. त्यामुळे चांगले चांगले उपक्रम राबवले जातात आणि त्याच माध्यमातून आपण आता हा एक प्रयत्न करतोय की आम्हाला एक सामाजिक, अ, अ, समाजाचं काम करण्याची एक मुभा चंदगडवासियांनी किंवा वार्ड, वार्डामधून आम्हाला द्यावी आणि हीच अपेक्षा आहे.
आता हा अ, प्रभागात फिरून आली आहे तेव्हा त्यांच्या घरोघरी जाऊन ज्या काय त्यांच्या मूलभूत गरजा आहेत, त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या मी जवळून पाहिलेल्या आहेत.
अ, धन्यवाद ताई. अ, दादा, तुम्ही अ, सांगाल की आता तुम्ही देखील फिरताय आणि कितपत विरोधकांचा, आता कोण विरोधक आहे ते माहीत नाही, पण कितपत तुम्हाला विश्वास वाटतो की ह्या प्रभागातून सर्व, सर्व जनता तुम्हालाच प्रतिसाद देतील?
आता मी प्रभागात फिरतोय तर चांगला प्रतिसाद आहे. आज, अ, नगरपंचायतमध्ये बघायला गेलं तर, अम, शिकलेली व्यक्ती, कमीत कमी शिकलेल्या व्यक्ती तिथे आहे, गेलेले आहेत, तिथपर्यंत पोहोचलेले आहेत. त्यामुळे त्यांना त्यांचा तो जो जी जागा निवडून दिली आहे त्याचा त्यांना काहीच उपयोग केला जाऊ शकत नाही आहे. आणि जर शिकलेली व्यक्ती जर जी अनुभवी व्यक्ती जर तिथे जर नगरपंचायतला गेली तर बऱ्यापैकी गोष्टी त्यांना, अम, माहिती होतील आणि कोणतं समजा कोणत्या गोष्टी तिथे आपल्याला प्रभागात करायच्या आहेत, कुठल्या अडचणी आहेत त्या जर आपल्याला प्रभागात जाऊन दूर करायच्या आहेत हे त्यांना लक्षात येते. त्यामुळे गरज ही आहे की तिथे सुशिक्षित व्यक्ती गेली पाहिजेत आणि हाच विचार लोकांचा पण आहे. आणि लोकांचं म्हणणं काय आहे जे की आता आपल्या वयाचे म्हणजे वयस्कर व्यक्ती न देता एक, अ, तरुण पिढी तिथे जाऊन ती जर, अ, तिथून शाश्वत विकास आणणार असतील किंवा, अ, प्रभागात काहीतरी चांगलं कामं करणार असतील तर तीच व्यक्ती आपण निवडून द्यावी असं तिथल्या लोकांचं म्हणणं आहे.
प्रभाग सोळा मधील नागरिकांना आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय आवाहन कराल?
नक्कीच की लोकांनी एक जागरूक मतदार होऊन कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपण एक चांगला उमेदवार निवडून द्या आणि त्यांनाच तुम्ही एक चांगल्या पदावरती नेऊन हे करा.
आमदार शिवाजीराव पाटील साहेब यांचे पाठिंबा म्हणजे आमच्यासाठी ताकद आहे. त्यांनी नेहमी विकास कामाला प्राधान्य दिलेलं आहे. त्यांचा पाठिंबा आणि जनतेचा आश आशीर्वाद लागला लाभल्यास आमचा विजय निश्चित आहे.
आशीर्वाद
धन्यवाद ताई. नंतर ह्या होत्या आपल्यासोबत एकता दड्डीकर, या प्रभाग सोळामधून आमदार शिवाजीराव पाटील यांच्या पाठिंबावर रिंगणात उतरले, नगरपंचायतच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि इथली जनता त्यांच्या सुशिक्षितपणावर नक्कीच त्यांना नगरपंचायतच्या विजयी करतील ही आशा आहे. त्यांनी देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून माता भगिनींना, ज्येष्ठ नागरिकांना सर्वांनाच आवाहन केलेलं आहे की एकदा संधी द्या, त्या प्रभागाचा, या शहराचा चेहरामोहरा ते बदलतील, त्यात काही शंका नाही. कॅमेरामॅन निकिता पवारसह अभिजित मांगले, चंदगड.